नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भावली योजनेत शहापूरकरांचा घात, गुरुत्वाकर्षण संकल्पनेचा गर्भपात, जलसंपदा विभागाने टॅपिंगला घेतली हरकत, दरोडा बरोडांच्या मौनाची काय आहेत कारणं, बोगस आणि भ्रष्ट कारभाराचा नमुना म्हणजे भावली. आधी कळस, मग गाभारा आणि पायाचा तर पत्ताच नाही. शहापूरकरांनो, ऐका आणि सावध व्हा. भावली शासनाच्या बोगस, भ्रष्ट, बेताल आणि बेभरवशाच्या कारभाराचं प्रतीक ठरेल अशी परिस्थिती आहे. गुरुत्वाकर्षणावरची प्रादेशिक पाणी योजना म्हणून भावलीचा गवगवा झाला. आज मात्र त्या भावली योजनेचं भवितव्यच धोक्यात आहे. भावलीच्या बुडावरच घाव घातला आहे. करोडो खर्च केल्यानंतर योजनाच अडचणीत आली आहे आणि शहापूरकर मात्र अजूनही थंड आहे. तहानलेल्या टंचाईग्रस्त शहापूर तालुक्यात प्रचंड पाणीसाठा असणारी धरणे असूनही इगतपुरी तालुक्यातील भावली धरणातून ही योजना का आखली? कारण वीज बिल भरता न आल्याने अस्तित्वातील अनेक योजना बंद पडल्या होत्या. भावली योजना गुरुत्वाकर्षणावर आधारित असल्याने वीज बिलाचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे 24 तास पाणी, शून्य वीज बिल, देखभाल खर्चात कपात, तांत्रिक आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारी योजना म्हणून प्रशासनाने योजना आखली आणि शासनाने त्यास मंजुरी दिली. मात्र भावलीचा मुख्य गाभा असणाऱ्या गुरुत्वाकर्षणाच्या संकल्पनेचाच गर्भपात झाला आहे. एकूणच भावलीच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मंदिराचा गाभारा उभा राहिलाय, कळसाचं काम चालू आहे आणि पायाचा पत्ताच नाही, अशा उफराट्या सरकारी कारभाराचा उत्तम नमुना म्हणजे भावली योजना. भावली योजनेसमोर नेमका कोणता पेच प्रसंग निर्माण झालाय हे आजच्या या विशेष भागात आम्ही सांगणार आहोत. तुमच्याकडे ते ऐकण्याची आणि समजून घेण्याची क्षमता हवी. यापूर्वी आम्ही प्रसिद्ध केलेल्या भावली संदर्भातील 3 भाग जर शहापूरकरांनी, सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी आणि राजभोगी लोकप्रतिनिधींनी पाहिले असते तर कदाचित भावलीच्या भवितव्याची फरफट झाली नसती. भावली धरणाच्या आउटलेटमधून पाणी डायरेक्ट जलशुद्धीकरण केंद्रात घेतले तरच गुरुत्वाकर्षणाने पाणी देणं शक्य होतं आणि तोच धागा पकडून योजना ही बनवण्यात आली.
मात्र भावली धरणाच्या आउटलेटमधून भावली योजनेस पाणी देण्यास जलसंपदा विभागाने आता परवानगी नाकारली आहे आणि हेच सगळ्यात स्फोटक, विस्फोटक आणि भावलीसाठी घातक आहे, कारण त्यामुळे गुरुत्वाकर्षणाच्या मुख्य हेतूचाच गळा घोटला आहे. किंबहुना असं झालं तर भावली ही एक न परवडणारी भंपक योजना ठरेल. आशेने डोळे लावून बसलेल्या शहापूरकरांचं पाण्याचं स्वप्न शेख चिल्लीचं स्वप्न ठरेल. हे सर्व झाले असले तरी शहापूरकरांना मात्र काहीही थांगपत्ता नाही, त्यांची जाणून घेण्याची प्रवृत्ती नाही. आजही 99% शहापूरकरांना भावलीची परिपूर्ण माहिती नाही. सार्वजनिक हिताकडे तो जसा डोळेझाक करत आला आहे तसाच त्याचा स्वतःचा पाण्याचा प्रश्न गंभीर असतानाही तो गप्प आहे. शहापूरकर कमालीचा सोशिक आहे आणि तितकाच उदासीन देखील आहे. त्याची हीच निर्लज्ज उदासीनता सरकार, ठेकेदार आणि अधिकारी यांच्या बेधुंद कारभाराला खतपाणी घालत आहे. मागील 3 भागात आम्ही भावलीच्या कामामध्ये काय त्रुटी आहेत, ठेकेदार कसा घोळ घालतोय, कशा प्रकारे भ्रष्टाचार सुरू आहे, या सगळ्याचा उहापोह केला होता. मात्र त्याचा काहीही परिणाम नाही. शासनाचे करोडो बुडले, लोकांना पाणी नाही मिळाले तरी दौलत दरोडा गप्प राहणार, कारण भावली झाली तर पांडुरंगाला भगीरथाने गंगा आणल्याचं श्रेय मिळेल, ही दौलत दरोडांची पोटदुखी. भावली मंजूर करताना मेहनत घेणारे पांडुरंग बरोरा भावलीचं काम बोगस सुरू असताना किंवा त्यामध्ये ठेकेदार प्रचंड दिरंगाई करत असताना देखील गप्प आहेत. जनतेची उदासीनता, लोकप्रतिनिधींची बधिरता हा सगळा प्रकार किळसवाणा आणि संतापजनक आहे. एकतर नॅशनल हायवेची परवानगी नव्हती, रेल्वेची परवानगी नव्हती, नाशिक जिल्हा परिषदेची परवानगी नव्हती, वन विभागाची परवानगी नव्हती, किंबहुना अत्यावश्यक कोणत्याच परवानग्या नसताना काम सुरू का केले आणि केलेच तर प्रथम मुख्य टाकी बांधणे, जलशुद्धीकरण केंद्र बांधणे आणि धरण ते घाटनदेवी ही मुख्य पाईपलाईन टाकणे आवश्यक होतं. पण ते न करताच गावागावात पाईपलाईन टाकण्यात आली.
कारण भरघोस नफा पाईप पुरवठा करण्यातच आहे. आजही 2 वर्षांपासून काही ठिकाणी हे पाईप तसेच पडून आहेत. प्रशासनाला हाताशी धरून ठेकेदाराने कामातील सर्वाधिक नफा आधीच काढून घेतला आहे. इतकेच नव्हे तर 276 कोटींची योजना आता 425 कोटींपर्यंत वाढवत नेली आहे. काय आहे हे काळेबेरे? इतकं कसं वाढू शकतं एस्टिमेट? ही योजना पूर्ण करण्यासाठी 2 वर्षांची मुदत होती. आता मुदत संपून जवळजवळ 1 वर्ष होईल, तरी सुद्धा काम 50% झाले नसेल, मुख्य टाकीच्या जागेचा प्रश्न प्रलंबित असेल तर योजनेचं भवितव्य गंभीर आहे. याशिवाय अनेक अडचणी आहेत. घाटनदेवी ते भावली धरण ही पाईपलाईन टाकण्यास इगतपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी मज्जाव केला आहे. आता तर वेगळीच जटिल समस्या निर्माण झाली आहे. नाशिक जलसंपदा विभागाने धरणाच्या आउटलेटला टॅपिंग करून पाणी उचलण्यास हरकत घेतली आहे आणि धरणाच्या आतील बाजूस विहीर खोदून पाणी उचलावे असं सुचवलं आहे. विहिरीतून पाणी उचलले म्हणजे विजेचा प्रश्न आला. वीज बिल येणार आणि मग गुरुत्वाकर्षणाच्या मुख्य संकल्पनेचाच मुर्दा पडणार. अशा पद्धतीने विहीर बनवून पाणी उचलण्याची वेळ आली तर शहापूरकरांचे दिवाळे वाजणार. त्यापेक्षा आमच्या होत्या त्या योजना चांगल्या होत्या अशी म्हणण्याची वेळ येईल. शहापूरकर गाफील आहेत. गुरुत्वाकर्षण संकल्पनेचा गर्भपात झालाय. अवघ्या योजनेचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. या योजनेतील झाडीतील शुक्राचार्य कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आवर्जून पहा Vichar Vaadalचा पुढील विशेष भाग.